नमस्कार मित्रांनो मित्रांनो घेऊन आलो आहे माहिती तुमच्या फायद्याची. मित्रांनो, तुम्ही जेव्हा कुठल्या एखाद्या सरकारी योजनेचा अर्ज भरता किंवा एखाद्या परीक्षेचा फॉर्म भरता किंवा कुठल्याही कॉलेज तुम्हाला कॉलेजचे ॲडमिशन असेल त्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, त्यासाठी तुम्ही जो अर्ज करता तो ऑनलाईन अर्ज करता. त्या ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला तुमची कागदपत्रे जोडावी लागतात, अपलोड करावी लागतात. आता ही जी कागदपत्रे तुम्ही अपलोड करता ती तुम्हाला स्कॅन करावी लागतात, म्हणजे त्याची इमेज फाईल असेल किंवा पी डी एफ फाईल असेल ती पी डी एफ वगैरे ते ते स्कॅन करून तुम्हाला ते अपलोड करावे लागतात. मित्रांनो, त्यासाठी आता हे जे स्कॅन करायचं आहे ते तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईल ॲपमधून करू शकता. यासाठी एक खूप चांगलं ॲप आहे. आता हे चांगलं ॲप कोणतं आहे आणि ते ॲप सेक्युअर पण आहे, म्हणजे तुमचे कागदपत्रे आणि एक म्हणजे मायक्रोसॉफ्टचं ॲप असल्यामुळे मायक्रोसॉफ्टचं हे ॲप असल्यामुळे ते सेक्युअर आहे. तुमचे कागदपत्रे वगैरे म्हणजे त्याचा गैरवापर होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, कारण हे मायक्रोसॉफ्टचं ॲप आहे. आता हे ॲप कसं वापरायचं, ॲप कोणतं आहे, हे सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन चालू करा, म्हणजे असे नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतात.
मित्रांनो, हे जे ॲप आहे ते आहे Microsoft Lens P D F scanner. तुम्ही जर प्ले स्टोअरला आले तर प्ले स्टोअरला आल्यानंतर तुम्हाला हे ॲप दिसेल, Microsoft Lens P D F scanner, ते तुम्ही सर्च करू शकता. तर ते ॲप तुम्ही पहिले इन्स्टॉल करून घ्या. तर मी याच्यामध्ये इन्स्टॉल केलेलं आहे, तर तुम्ही आता हे ॲप इन्स्टॉल करून घ्या, Microsoft Lens P D F scanner. तर आपण हे बघूयात, हे ॲप वापरून तुम्ही कसं डॉक्युमेंट स्कॅन करू शकता, इमेजमध्ये असो, पीडीएफ फाईलमध्ये असो. आणि त्याची साईज पण म्हणजे काय, तुम्हाला जी साईज लागत असते ती लागत असते तुम्हाला नॉर्मली तुम्हाला एक एम बी किंवा पाचशे के बी पेक्षा साईज कमी लागते. आणि यांनी जर तुम्ही डॉक्युमेंट स्कॅन केलं तर हे ते एक एम बी किंवा पाचशे के बी पेक्षा ते कमीच असणार आहे डॉक्युमेंटची साईज स्कॅन केल्यानंतर. त्याच्यामुळे तुम्हाला अजून साईज कमी करण्यासाठी काही करायची गरज नाही, ह्या ॲपमधूनच ते होऊन जाईल. आता बघूयात आपण हे ॲप कसं वापरायचं. ॲप तुम्ही ओपन कराल तर तुम्हाला याच्यामध्ये बघा काय येईल. आता तुम्हाला स्कॅन करण्यासाठी हा तो बॉक्स येणार आहे. आता बघा, तर मी ते स्कॅन करताय. आता याच्यामध्ये काय मतदार, त्याच्यामध्ये काय मतदार मार्गदर्शिका, एक त्याचं एक वाउचर आहे, ते वाउचर बघा मी स्कॅन करण्याचा प्रयत्न करतो आता इथे. आता इथे जर तुम्ही जर नीट त्याच्यावर झूम केलं प्रॉपर, तुम्हाला याच्यावर त्याचा बॉक्स येणार आहे बघा. आता हा इथे आणि त्याच्या खाली शेवटी तुम्हाला एक बटन दिसत आहे, पांढरं बटन, त्याच्यावर तुमचं एकदा प्रॉपर तुम्ही एकदा झूम करून झालं तर तुम्ही काय करू शकता त्याला याच्यावर मग आपण पहिले मी ते बघायचं, तो लाल कलरची तुम्हाला बॉक्स दिसतो, लाल कलरचा बॉर्डरवाला बॉक्स. तर आता मी जर क्लिक केलं, आता ओके पांढऱ्या बटनवर क्लिक करतो, ओके करतो आता मी याला. आता ओके केल्यानंतर बघा काय होणार आहे, ते डॉक्युमेंट स्कॅन होणार आहे. स्कॅन झाल्यानंतर बघा इथे तुम्हाला दिसत आहे की ते आता इथे आलेलं आहे बघा याच्यामध्ये. आता आता हे तुम्ही काय करू शकता, क्रॉप करू शकता, म्हणजे तुम्हाला जर साईज कमी जास्त करायची आहे, काही थोडाफार बदल करायचा आहे, बघा मी याच्यामध्ये बदल करून दाखवतो तुम्हाला. ते असा बदल तुम्ही करू शकता. ते मी इथे बदल करत आहे बघा, इथे तुम्ही तो बदल तुम्ही जर दिसत असेल तुम्हाला बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला कमी जास्त करायचं आहे, काय करायचं ते सगळं तुम्ही करू शकता. आता ते केल्यानंतर मी ते कन्फर्म आहे, कन्फर्मचं एक तुम्हाला खाली ऑप्शन दिसणार आहे कन्फर्म, तर कन्फर्म मध्ये करून घ्यायचं. कन्फर्म वर क्लिक केलं, आता तुम्हाला त्याच्यामध्ये अजून काही एडिटिंग करायची आहे, त्यांनी ऑप्शन दिलेले आहे. तुम्हाला समजा क्रॉप करायचं आहे, तुम्हाला रोटेट करायचं आहे, त्याच्यावर काही टेक्स्ट लिहायचं आहे, काही माहिती लिहायची आहे त्याच्यावर, किंवा कलरनी काही करायचं आहे, तर हे सगळं तुम्ही याच्यावर करू शकता. फिल्टर सुद्धा आहे त्याच्यामध्ये ऑप्शन आहे, म्हणजे तुम्ही जर मला याच्यामध्ये काही बदल करायचा आहे तर तुम्ही करू शकता. बदल नसेल करायचा तर तुम्हाला इथे खाली डन आहे, खाली डनचं बटन दिसतंय बघा, लाल बटन, डनवर तुम्ही क्लिक केलं, तुम्ही या डनवर क्लिक करा. डनवर क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला आता आलेलं आहे की तुम्हाला आता काय काय कसं सेव्ह करायचं, मग तुम्हाला गॅलरीमध्ये इमेज म्हणून पण सेव्ह करायचंय, पीडीएफ म्हणून सेव्ह करायचंय, वर्ड म्हणून सेव्ह करायचंय, तुम्हाला जे ऑप्शन पाहिजे ते तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. इथे बाजूला तुम्हाला बघते राईट साईडला म्हणजे उजव्या हाताला तुम्हाला ऑप्शन आहे, गॅलरी चेकबॉक्स दिलेले आहे. चेकबॉक्स तुम्ही गॅलरी त्याच्यावर चेक केलं, पीडीएफ तुम्हाला पीडीएफ पाहिजे, तुम्हाला डॉक्युमेंटला काय नाव द्यायचं ते वरती तुम्ही टायटलमध्ये टाकू शकता. टायटल दिले बघा त्यांनी, ते टायटलमध्ये नाव टाकून घ्यायचं आणि हे सगळं तुम्हाला गॅलरी म्हणा पीडीएफ म्हणा ते तुम्हाला सेव्ह करायचं. सगळं तुम्ही एकदा सिलेक्ट केलं की तुम्ही इथे सेव्हचं बटन आहे खाली, ते सेव्हच्या बटनवर तुम्ही क्लिक करून घ्या. सेव्ह करून घेऊ आपण एकदा. तर अशा पद्धतीने बाहेर झालं बघा, इथे तुम्हाला झालंय सेव्ह झालेलं आहे. तुमच्या ते याच्यामध्ये तुमच्या गॅलरीमध्ये जाऊन ते सेव्ह होणार आहे. तर अशा पद्धतीने ते हे तुम्ही स्कॅन करू शकता. आता हे झालं. आता आणि याचा फायदा काय बघा, एकतर हे मायक्रोसॉफ्ट असल्यामुळे तुमचा डेटा सिक्युरिटी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे कुठे तुमचं डॉक्युमेंट्स गैरवापर करण्यामध्ये. आणि दुसरं म्हणजे जे स्कॅन करणार आहे, आता तुम्ही जर याची साईज बघितली, आपण याची साईज बघूयात. साईज बघितली त्याची पाचशे पाचशे केबी हे साईज दाखवत आहे. जी साईज वर तुम्ही बघितली ते साईज दाखवत आहे पाचशे केबी. म्हणून तुम्हाला तुमची साईज सुद्धा याची एक एमबी पेक्षा कमी आहे, कारण नॉर्मली एक एमबी पेक्षा कमी लागते किंवा पाचशे केबी पेक्षा कमी लागते. तुम्हाला अजून याच्यामध्ये तुमचा एडिट करून तुम्ही साईज कमी करू शकता. एक तर याची फायदा म्हणजे याची साईज कमी राहतो, तर याचा हा हा एक फायदा आहे साईज कमी असण्याचा. आता याचा दुसरा जर तुम्ही जर वापर करायचा असेल तर तुम्ही काय करू शकता अजून याच्यामध्ये, आता तुम्ही जेव्हा कागदपत्र स्कॅन करता तर नॉर्मली काय असतं, समजा आधार कार्ड आहे, कधी कधी काय सांगितलं जातं की आधार कार्डची पुढची आणि मागची बाजू पण स्कॅन करायची असते आणि तुम्हाला एकाच पानावर घ्यायची असते. समजा एकाच पीडीएफ फाईल म्हणा की प्रिंट मागे तर ती तुम्हाला एकाच पेजवरती पुढची आणि मागची बाजू लागेल, अशा पद्धतीने तुम्हाला स्कॅन करावं लागतं की दोन्ही बाजू एकाच पानावर यायला पाहिजे. ते सुद्धा आपण याचा वापर करून करू शकतो. आता ते कसं करू शकतो ते बघूया. आता काय करू, आता जी मतदार मार्गदर्शिका जी आहे त्याची पुढची बाजू आपण स्कॅन करून घेऊ. पुढची बाजू पहिल्यांदा स्कॅन केली, त्याच्यामध्ये पांढऱ्या बटन जे आहे ते क्लिक केलं, कन्फर्म करून घ्यायचं. कन्फर्मवर क्लिक केलं मी इथे आणि वरती तुम्हाला ॲरो दिसतोय बघा, हे वरती जो ॲरो दिसतोय पांढरा ॲरो जो आहे वरती, त्या ॲरोवर आपण बॅक घेतलं, ॲरोवर क्लिक करून बॅक घ्यायचं. बॅक घेतल्यानंतर आपण आता दुसरी बाजू स्कॅन, ॲरोवर क्लिक करून आपण काय करू, आता दुसरी बाजू झाली पाठीमागची बाजू, सेम करायचं. पाठीमागच्या बाजूला आता पांढरा बटन आहे, त्याच्यावर ओके पांढरा बटनवर केलं, कन्फर्म केलं, परत दुसऱ्या दुसऱ्याला स्कॅन केलं तेव्हा तुम्ही इथे बसू शकता, बघू शकता की तुम्हाला जे लाल दोन याच्यामध्ये दोन लिहून आला असेल, दोन म्हणजे दोन डॉक्युमेंट्स आहेत बघा. आता तर त्या ॲरोवर तुम्ही जर क्लिक केलं दोन वाल्या, तिथे दोन लिहून आलेला आहे, लाल कलरचा बॉक्स येतो ते त्याच्या दोन वर जर तुम्ही क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला इथे डन करायचं. तर इथे आता परत तुम्हाला ते विचारेल गॅलरी की पीडीएफ, गॅलरी की पीडीएफ. तर गॅलरी पीडीएफ म्हणजे इमेज मधून पण पीडीएफ म्हणून सेव्ह केलं. आता तुमची पीडीएफ तयार झालेली आहे, तुम्ही जर ती पीडीएफ ओपन केली, तुम्हाला ते पीडीएफ ओपन करून दाखवतो की त्यांनी काय केलं बघा. ही पीडीएफ आहे, एकाच याच्यावर त्यांनी दोन्ही आणलेलं आहे बघा. एकाच याच्यावर आपण पुढचं आणि मागचं स्कॅन केलं होतं ते दोन्ही एकाच याच्यावर आलेलं आहे, एकाच पीडीएफ मध्ये एकाच पानावरती आलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही प्रिंट मारली तर तुम्हाला एकाच पानावरती दोन्ही मिळेल, पुढचं मागचं बाजू. तर अशा पद्धतीने तुम्ही पुढची आणि मागची बाजू पण या ऍप वापरून स्कॅन करू शकता. ते जे ऍप आहे मायक्रोसॉफ्ट लेन्स, हे खूप चांगलं ऍप आहे. तुमचे स्कॅन तुम्हाला कागदपत्र करायचे असतील तर साईज पण कमी असते आणि सोपं पद्धत आहे, काही जास्त करायची गरज पडत नाही. पुढची मागची बाजू पण एकाच एका त्याच्यावर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने ऍप तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.